नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, श्रावण महिना चालू झाला आहे. तर या श्रावण महिन्यात आपण अशा कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत शिवपिंडीवर की त्याची आपल्याला शुभफळे मिळतील. श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. या महिन्यात केलेले उपाय, उपासना, सेवा याचे फळ आपल्याला नक्कीच मिळतं. बघा, आपण श्रावण महिन्यात केलेल्या सेवेचं फळ आहे ते नेहमीच्या सेवेपेक्षा 10 पटीने आपल्याला जास्त मिळतं. तर आपण जे शक्य होईल आपल्याकडून ते आपण शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. बघा, शिवपिंडीवर अखंड तांदूळ वाहिल्याने आपल्या धनसंपत्तीत वाढ होते, तसेच धनसंपत्ती आपल्याला मिळते. शिवपिंडीवर तीळ वाहिल्याने आपल्या सर्व पापांचा नाश होतो. तसेच शिवपिंडीवर जवस अर्पण केल्याने तुमच्या जुन्या अडचणी, थकीत कामे, जी काही कामे बऱ्याच वर्षापासून रखडलेली असतात ती कामे तुमची मार्ग लागते. शिवपिंडीवर गहू अर्पण केल्याने आपल्याला योग्य आणि गुणवान मुलाची प्राप्ती होते. शिवपिंडीवर साखर मिश्रित दूध अर्पण केल्याने आपली मुले हुशार आणि तल्लख बुद्धीची होतात. शिवपिंडीवर उसाचा रस अर्पण केल्याने आपल्या साऱ्या संसारिक अडचणी सुटून सर्व सुखांची प्राप्ती होते. बघा, आपण प्रापंचिक माणसं, आपल्याला रोज नवीन काही नाही काहीतरी अडचणी चालूच असतात. तर आपण उसाचा रस जर शिवपिंडीवर अर्पण केला तर आपल्याला सर्व सुखांची प्राप्ती होते. शिवपिंडीवर गंगाजल अर्पण केल्याने माणसाला सारे भौतिक सुखाची प्राप्ती होते, तसेच मोक्षप्राप्तीसुद्धा मिळते. शिवपिंडीवर मध अर्पण केल्याने TB, मधुमेह यांसारख्या आजारांवर आपल्याला आराम मिळतो. शिवपिंडीवर गाईचं शुद्ध तूप अर्पण केल्याने शारीरिक दुर्बलता नष्ट होते आणि माणसाला चांगले सुदृढ आरोग्य प्राप्त होते. बघा, आता यातील तुम्हाला जे काही मिळेल, बघा, ह्या आपल्या रोजच्या वापरातल्या वस्तू आहेत, सर्व काही आपल्याकडे असतात. तुम्हाला जसा वेळ मिळेल, तुमच्याजवळ मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्ही ह्या वस्तू अर्पण करू शकता. देवादिदेव महादेव खूप भोळे आहेत. आपल्या छोट्याशा पूजेने सुद्धा ते आपल्यावर लवकरच प्रसन्न होऊन आपल्याला मनोवंचित फळ देतील. बघा, आपण जाताना जे काही तुम्हाला मिळेल ते तुम्ही घेऊन जा. ज्या वस्तू तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घरातील शुद्ध पाणी एक कलश भरून न्यायचं आहे, म्हणजे एक तांब्या भरून न्यायचा आहे. तुम्हाला फुले मिळाली तर अतिउत्तम, महादेवांना पांढरी फुले अर्पण करा आणि जाताना खडी साखर घेऊन जावा बरोबर. बघा, थोडी जरी आपण सेवा केली तर ते लवकरच प्रसन्न होऊन आपल्याला मनोवंचित फळ मिळतील. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.